गेल्या अनेक वर्षापासून 50 लाख रुपयाचा, 50 कोटी, लाख नाही, म्हणजे आपण बसलोत ना, सगळ्यांना आता तिकडे पर्यंत जायला अगदी 10 मिनिटामध्ये. तो खरं अनेक वर्षापासून पुलाचं काम होत नव्हतं, पण ते आदरणीय अजितदादा पवारांनी आमदार अतुल बेनके साहेबांच्या माध्यमातून ते केल्याबद्दल या ठिकाणी आखाड्याला 20 लाख रुपये, ते आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर खरं तर दवाखाना सुद्धा या ठिकाणी 3 कोटी रुपयाचं ते उद्घाटन अजितदादांच्या हस्ते होणार आहे. ग्रामपंचायत इमारत तिला सुद्धा 20 लाख रुपयाचा फंड आमदार साहेबांनी पहिले दिला आणि आता परत 20 लाख, म्हणजे 40 लाख, अजूनही कमी पडले भेटतील. म्हणून ही सगळी कामं आदिवासी भागातली या ठिकाणी खरं तर खडकवाडीचा रस्ता असेल, रामचंद्र रस्ता असेल, दरेवाडीचा रस्ता असेल, त्या ठिकाणी आदर्शवती रस्ता असेल, हे राजूर नंबर 2, 1, हे सगळं खामगावमध्ये हे बारीक बारीक त्याचे भरपूर आहे, पण चार रस्ते साहेब मोठे आहेत. खडकवाडी, रामतरी, दरेवस्ती, देवळेती आणि आदर्शवती हे चार रस्ते जवळजवळ 7 कोटीचे आहेत. म्हणजे 20-20, 30-30 लाखाचे राजूर, खामगाव, जेजूर ही तर प्रचंड मोठी यादी आहे. आणि म्हणजे चार रस्ते तुमच्या आमदारकीची निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर मुंगीरीचे खडकवाडी आणि रामतरी वस्ती आणि आदर्शवती आणि दरेवस्ती सगळी कामं सुरू करावी. तुम्ही आलात म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी. या ठिकाणी आमदार साहेबांसोबत
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.